नमस्कार. राज्यामध्ये सध्या बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर स्थिती बघितली तर विविध जिल्ह्यांमध्ये जे सोयाबीनचे बाजारभाव थोडीशी सुधारणा आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे. सध्या नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर ज्या या ठिकाणी सरासरी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशेपर्यंत मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशेपर्यंत मार्केट आहे. सध्या जर बघितलं तर ज्या बहुतांश बाजार समित्यांमध्ये सध्या हे जे मार्केट आहे हे याच रेंजमध्ये आहे. यानंतर बघितलं तर जे आहे जालनामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे. यानंतर लातूरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये आवक बऱ्या प्रमाणात येत आहे. बाजारभावातसुद्धा मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये सध्या अशी स्थिती आहे की बाजारभाव जे आहे ते चार हजारपासून चार हजार पाचशेच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला जे आहे पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव नक्कीच वाढू शकतात असा अंदाज आहे. मात्र वाढले पाहिजे बाजारभाव लवकर. धन्यवाद.